नमस्कार, मी माजी सरपंच संतोष कटरे इसासनी आणि जनमाहिती अधिकारी कार्यकर्ता आहे. ही जागा शासनाने अधिकृत केलेली होती. ही जागा आकार म्हणून व्यक्तीची होती, वानाडोंगरी सर्कल 17 नंबर. आणि ही रोडची जागा रेल्वे क्रॉसिंग पर्यंत गेलेली होती. रेल्वे क्रॉसिंग पर्यंत तिकडे काही रोड आहे, काही जागा रोड काहीने कब्जा केलेला आहे, काही जागी खुलं आहे. ती रोड इथपर्यंत आलं आणि इथं येऊन समाविष्ट झालं. ही शासनाने अधिकृत केलेली होती जागा. काही त्यांना फुटाण्याच्या भावामध्ये तेव्हा पैसे दिले. पैसे देऊनही शासनाला जर ही जागेची जर आवश्यकता नाही आहे, शासनाने त्यांना परत वापस करून द्यावी, नाहीतर शासनाने इथून रोड बनवावी. हे रोड कुठं जिथे जिथं पॅक आहे, अतिक्रमण केलेलं आहे, ती अतिक्रमण काढावी शासनाने. कलेक्टरनी याच्याकडे लक्ष द्यावी, तहसीलदारांनी लक्ष द्यावी, महसूल विभाग यांनी पण लक्ष द्यावे. कारण ही road railway crossing, MIDC railway crossing पर्यंत आणि हे इथं येऊन समावेश झाला आहे. याने पण समोर वाढवलेलं आहे. डेंटल कॉलेज आहे, हे डेंटल कॉलेजनं समोर वाढवलेलं आहे. कारण इथून तिथं हे मोठं रोड व्हायला पाहिजे होतं. शासनाने यांना पैसे दिलेले आहे. पैसे देऊनही शासन ही जागा अधिकृत केलेली आहे. यांना काही देऊन नाही राहिलं आहे, यूज नाही करून राहिला आहे, त्यांना वापस करून द्यावी. याच्या मागं लेआउट आहे. ह्या लेआउटवाल्याला ही जागा वापरण्याकरता दिली आहे का शासनाने? असंच निर्देशात येऊन राहिलं आहे, दिसून राहिलं आहे. आणि हे समोर कंपाऊंडवर वाढवलं आहे. हे समोर कंपाऊंडवर वाढवलं आहे. जो की इथून आहे ही जागा, इथून आहे, असं रोड आहे तिथं गेलेलं कुठं? रेल्वे क्रॉसिंग, महिंद्रा, जून चौक, जून चौक पर्यंत, जून चौक MIDC office तिथपर्यंत रोड आहे. या रोडाला काही तिकडे बंद केलेला आहे. आणि ही रोड शासनाने जर यूज नाही करायचं असेल तर त्यांना मूळ मालकांना वापस करून द्यावी, ही माझी विनंती आहे. खूप मोठं भ्रष्टाचार आहे इथं. शासनाने लक्ष द्यावे, ही माझी.